सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. माझं नाव Vishnu Tawkar, नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ येथे मी राहतो. माझं एक यूट्यूब चॅनल आहे, चलो बुद्ध की ओर. आणि या यूट्यूब चॅनलतर्फे मी माझ्या तालुक्यात जे बुद्ध धम्म आणि संघबाबत ज्या घडामोडी घडतात ते मी सातत्याने या यूट्यूब चॅनलच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. माझं चॅनल नवीनच आहे, दोन ते अडीच महिने झाले आणि याला चारशे बावन्न सबस्क्रायबर मिळाले, ही आनंदाची गोष्ट आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न होते की मी मी हा सारा भारत बुद्धमय करीन, परंतु ते आपल्याला अचानक निघून गेले. त्यामुळे त्यांचे अधुरे स्वप्न पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करीत आहे. भगवान तथागत गौतम बुद्धाचे तत्त्वज्ञान मला खूप पसंत पडले. मध्यम मार्ग, पावित्र्याचा मार्ग, सदाचरणाचा मार्ग, शीलगुणांचा मार्ग आणि अखिल मानवजातीच्या कल्याणाकरिता भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा महत्त्वपूर्ण असल्याचे मला समजले. मी प्रज्ञा बुद्धविहार कोळा पुनर्वसन येथे यावर्षी वर्षावासात तीन महिने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान गौतम बुद्धांनी त्यांच्या धम्माचं वाचन केलं आणि सतत धम्माच्या प्र प्रचारासाठी प्रसारासाठी मी प्रयत्नशील असतो. तरी आपण सर्वांनी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करून कमेंट करावे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय.